नमस्कार, महासंग्राम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता आपण अ, इंदापूर बारामती या रोडवरती आहोत आणि ते पा पालखी महामार्गाचं काम चालू असताना अ, मागच्या दोन दिवसापूर्वी अ, पाऊस पडला. त्या पावसामुळे आता या ठिकाणी बघता आपण यांचं अतोनात अ, नुकसान झालेलं आहे. तर हे नुकसान कशा पद्धतीने झालं आहे आपण अ, याच्याकडून जाणून घेऊया. सर, आता हे नुकसान अ, कितीपर्यंत झालं आहे, कसं झालेलं आहे?
हे नुकसान अ, पावसामुळे जे झालेलं आहे ते सर्वसाधारण पन्नास एक लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. ह्या ठिकाणचंच फक्त मी सांगतो, बाकीच्या ठिकाणी झालेलं आहे तर त्याची कोट्यवधी अमाऊंट होती. म्हणजे मुरुम थोडासा हे झालेला आहे, डॅमेज झालेला आहे, मुरुमाचं बल्जिंग झालेलं आहे. पुन्हा D B M B C चालू D B M B C केल्यानंतर त्याच्यावरती पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर ना अ, डांबराच्या रोडवरती थोडंसं इरोजन झालेलं आहे, थोडंसं ते हे झालेलं आहे. पक्कं काम होऊन पक्कं ते वर्क व्हायच्या आधीच पाऊस पडल्यामुळे त्याच्यावरती इफेक्ट झालेला आहे.
तर आता इथून पुढची भूमिका आपली काय राहणार आहे, काम कसं झालं, पुढं होणार आहे पुढं?
सध्या कसं आहे, आता पावसामुळं जे आपले बघा मुरुम वगैरे कसं जे अं, त्यासाठी जरा लेट होणार आता, कारण पाणी आता आमचं जे स्टील आहे ह्यांना काढून डी शटरिंग वगैरे, आता शटरिंग आहे, शटरिंग काढावं लागेल. हे जेवढे युटिलिटी पाईप आहे ते मटेरियल बघा, मिनिमम एक मीटरवर आपलं मुरुम पडलेला आहे, दगडं वगैरे कोसळलेलं आहे, ते सगळं काढून मुरुम वगैरे सगळं काढावं लागेल.
हां, दोन मीटरपर्यंत असेल
दोन दोन मीटरपर्यंत आपलं मटेरियल साचलेलं आहे सध्या. त्यासाठी या शटरिंग मटेरियल स्टीलचं स्टीलचं बघा कसं झालेलं आहे, मिनिमम ऐंशी पंच्याऐंशी टन स्टील आहे
स्टॉक ठेवलेलं स्टील सुद्धा वाहून गेलेलं आहे.
स्टॉक केलेला वाहून गेलेला आहे. ते ऑलरेडी जे बनवलं होतं स्लॅबचा स्लॅबचं स्टील पण मिनिमम हां
साईडला ठेवलेलं स्टॉक होतं ते गेलेलं आहे.
आता पालखी येईपर्यंत हे काम होईल का, पूर्ण होणार का आपलं?
पूर्ण काम करायचा आमचा फुल प्रयत्न चालू आहे. तसं आम्हाला मॅनेजमेंट पण सपोर्ट करत आहे, कंपनी बी आमची सपोर्ट करत आहे, वरून एन एच आयमधून पण आम्हाला तसा सपोर्ट भेटत आहे.
आम्ही चाळीस पन्नास लेबर लावून डे नाईट चालू काम केलं आपलं पालखी महामार्गासाठी, आपलं पालखी येणार आहे.
म्हणजे आपण आता प्रयत्न करणार आहात की पालखी मा पालखी वस्तूपर्यंत आपण काम पूर्ण करणार आहात.
हां हां नाही आणि गावकडं आलेला माणूस आहे.
आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण याही ठिकाणी पाहू शकताय, या पूल आहे, या ब- पुलाच्या खाली बघा भरपूर याचं मटेरियल होऊन गेलेलं आहे. तर कशा पद्धतीनं मटेरियल आलता पाऊस सर?
बघा स्लॅब, स्लॅबचं मटेरियल, स्टेजिंग मटेरियल आणि स्टील आणि जेवढं आपलं मटेरियल होतं ना, स्टील मटेरियल सगळं वाहून गेलेलं आहे. एकदम स्पीड आलेलं पाणी आणि हे शटरिंग वगैरे बघा, काम अजून वरती अजून वरती कामं चालू आहे, तिकडे स्लॅबचं काम चालू आहे. अजून काय काम?
आता हे मटेरियल काढण्याचं काम चालू आहे का? आता हे पूर्ण सर्व हे मटेरियल काढलेलंच आहे ना?
हा मटेरियल मट हा हे मटेरियल बघा,
हे खराब झालेलं मटेरियल झालं.
मटेरियल आहेत ना, तेवढं काढण्याचं काम चालू आहे आमचा. तर थोडे काही <clears throat> माती आल्यामुळे सगळं झापलेलं आहे.
अशा पद्धतीनं आपण पाहू शकता की एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. महासंग्राम न्यूज चॅनलसाठी मी स संपादक धना शेंडगे, भावडीनगर, इंदापूर.